कर्जत तालुका पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने तालुक्यातील 280 जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षण देणारे शिक्षक यांच्यासाठी शिक्षक क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. कर्जत तालुका पंचायत समितीने एक आगळा वेगळा उपक्रम सुरू केला असून तालुका शिक्षक क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. नेरळ जवळील वंजारपाडा येथील माथेरान व्हॅली स्कूल येथे आयोजित स्पर्धेचे उद्घाटन रायगड जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षण अधिकारी सुनील भोपळे यांच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करून करण्यात आली. जिल्ह्यात अशी स्पर्धा कधीही झालेली नाही, मात्र पुढील वर्षापासून रायगड जिल्ह्यात अशा स्पर्धा आयोजित करण्याचा प्रयत्न केला जाईल. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड हे देखील शिक्षक वर्गाबद्दल सहानुभूती असलेले सनदी अधिकारी आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद असा निर्णय घेण्याचा प्रयत्न होईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.